आणि मला नाही वाटत यावेळेस काही करून फडणवीस साहेब मराठ्याशी दगा करते म्हणून. नसता राजकीय करिअर खलास. समाजापेक्षा मोठा कुणी नाही. भाजप नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, शिवसेना नाही, काँग्रेस नाही, बेसराम नाही. जातीपेक्षा मोठं कुणी नाही. हे एकदा सुईला लागलं, मराठवाड्याचं गॅझेटियर आणि पश्चिम महाराष्ट्राचं गॅझेटियर एकदा सुईला लागलं, एकदा दिल्लीला जाऊ. काय नाही, आपलं आनंदाचा सोहळा, आनंदाचा सोहळा. अरे बघायला पाहिजे नाही रे. मला एक सांगा, नुसता इतिहास ऐकून उपयोग आहे का? अ? ऐका ना, आपल्याला काय करायचंय ते महत्वाचं. तिथं मागणी नाही, आरक्षण नाही, मागणी घेऊन नाही चाललो आपण, अजिबात नाही. हे बघा, आपल्या राजाने अटकेपार झेंडे फडकेले, अफगाणिस्तान पर्यंत अटक कटक, दिल्लीला सुद्धा झेंडा फडकेला. कुठं फडकेला कोणाला माहिती का? बघायला पाहिजे प्रत्यक्ष, त्याशिवाय मजा नाही. आपल्यातल्या बऱ्याच बांधवांनी मुंबई आपल्यासोबत बघितली नव्हती, मस्त बघितली की नाही? आयला मला पाहिले नाही माहित झालं बा. ते बॅरिकेड आडा लावायचं पळत म्हणून मला माहित नव्हतं चाक असते त्याला म्हणून. खरं सांगतो मी, खोटं बोलत नाही. त्याच्यावर एक म्हातारे बाबा बसले, एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधवांनी सांगितलं, बाबा तुम्ही बाल सारखा. ते म्हणले फक्त एक चक्कर म्हणून.